नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा 9 एप्रिल 2024ला म्हणजे मंगळवारच्या दिवशी मराठी नवीन वर्ष सुरू होत आहे. यालाच आपण हिंदू नववर्षसुद्धा म्हणतो. तसं बघायला गेलं तर संपूर्ण वर्षभरामध्ये आपण दोनदा नवीन वर्षाचं स्वागत करतो. एक म्हणजे इंग्रजी कॅलेंडरनुसार 1 जानेवारीला आणि दुसरं म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. तो दिवस असतो चैत्र शुक्ल प्रतिपदेचा. म्हणजेच काय, मराठी नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याने होत असते. यंदा 8 एप्रिल 2024ला सोमवारच्या रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी प्रतिपदा तिथी सुरू होत आहे. पण आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये सूर्योदय पाहिलेल्या तिथीला म्हणजेच उदय तिथीला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे उदय तिथीनुसारच सणवार साजरे केले जातात, तिथी बघितल्या जातात. तर आपल्याला 9 एप्रिल 2024ला म्हणजे मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा साजरा करायचा आहे आणि हिंदू नववर्षाचं स्वागतसुद्धा करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठी नवीन वर्षाचं म्हणजे संपूर्ण वर्षभराचं एकंदरीत काय फळ असणार आहे तर ते सुद्धा सांगणार आहे. कोणत्या राशींना या म्हणजे नवीन वर्षामध्ये चांगला लाभ होणार आहे, नवीन वर्षामध्ये कोणत्या राशींचं भविष्य जे आहे ते उजळणार आहे, त्याचबरोबर चैत्र नवरात्री असल्यामुळे या कालावधीमध्ये नेमकं आपण काय काय केलं पाहिजे, तर सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय श्रीराम. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन् वत्सरे नित्यं मद्गृहे मंगलम कुरु. वर्ष 2024मध्ये गुढीपाडवा 9 एप्रिल 2024 रोजी मंगळवारच्या दिवशी आलेला आहे. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक असा शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे तुम्हाला काही खरेदी करायचं असेल, नवीन गोष्टींची काही सुरुवात करायची असेल तर त्यासाठी कोणताही शुभ मुहूर्त पाळण्याची गरज नाही. दिवसभरात तुम्ही कधीही या गोष्टी करू शकता. आता गुढी कधी उभारायची त्यासाठी काही मुहूर्त असतो का, तर त्यासाठीही मुहूर्त नसतो. पण तुम्हाला माहिती आहे गुढी म्हणजे काय, आपण एक प्रकारचा ध्वज त्या दिवशी लावत असतो ज्याला ब्रह्मध्वज म्हणतात. तर मग सूर्योदय ज्या वेळेस होतो, सूर्योदयाची वेळ आपण पाळली पाहिजे आणि त्याच वेळेला ही मानाची गुढी उभारली पाहिजे. मराठी नवीन वर्षाचं स्वागत, जसं आपण इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं किंवा मग कोणत्याही प्रकारची व्रतवैकल्य जेव्हा आपण करत असतो तर सूर्योदयापासून आपण त्या तिथीची सुरुवात करतो. सूर्योदयाला आपण सूर्यदेवांना अर्घ्य देतो, म्हणजेच काय, आपल्या दिवसाची सुरुवात आपण एक प्रकारे चांगल्या पद्धतीने करत असतो. त्यामुळे जेव्हा सूर्य उगवतो अगदी त्यावेळेला आपल्याकडून गुढी उभारली गेली पाहिजे. तर यंदाच्या सुरू होणाऱ्या हिंदू नववर्षाबद्दल सांगायचं झालं तर नवीन संवत्सर हे मंगळवारी सुरू होत असल्यामुळे याचा स्वामी मंगळ आहे. शक संवत 1946 शोभन नाम असून याचं फळ अतिशय उत्तम आहे. यावर्षी सर्व शुभ फळात वाढ होईल, पण मंगळ ग्रह काहीसा रागीट असल्यामुळे, क्रोधी असल्यामुळे या संवत्सराला क्रोधी नाम संवत्सर हे नवीन नाव मिळालेलं आहे.
म्हणजेच काय, मंगळ ग्रहाबद्दल तुम्ही जाणतातच, तिथे आपल्याला इमानदारी ठेवली पाहिजे, इमानदारीने आपण वागलं पाहिजे, प्रामाणिकपणा जपला पाहिजे. त्यामुळे मंगळाच्या कचाट्यात न सापडण्यासाठी आपण आपल्या काही सवयी बदलल्या पाहिजे. त्याचबरोबर नैसर्गिक खनिज साठे, पाणी, सर्व प्रकारचे धातू यांच्यामध्ये वृद्धी होईल. आणि राजकारणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर काही आश्चर्यचकित करणाऱ्या म्हणजे अचंबित करणाऱ्या घटना आपल्याला बघायला मिळतील. म्हणजे ज्या गोष्टींचा आपण कधीही विचार केला नव्हता त्या गोष्टीसुद्धा आपल्याला या वर्षात बघायला मिळणार आहे. पर्जन्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा पर्जन्यमान चांगलं असेल, उत्तम असेल. एकूण सर्व बांधवांना आरोग्य समृद्धी देणारं हे हिंदू नववर्ष प्रारंभ होत आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात वसंत ऋतूचं आगमन सुद्धा आता झालेलं आहे. प्रभू श्रीरामांनी लंकेमध्ये दसऱ्याला रावणाचा वध केला. त्यानंतर ते सीता आणि आपल्या बंधुबांधवांसह मित्रांसह अयोध्येमध्ये प्रवेश करते झाले. तो दिवस होता म्हणजे गुढीपाडवा, नूतन वर्षाचा प्रथम दिवस. इथून पुढे सर्व काही मंगल घडेल असा विश्वास बाळगून या दिवशी सर्व नागरिकांनी अयोध्या नगरी ही ब्रह्मध्वज लावून तोरणे लावून सजवली. मंगलवाद्य वाजवून रांगोळ्या घालून श्रीरामांचं स्वागत करण्यात आलं. मिष्टान्न भोजन या दिवशी केलं गेलं. त्या दिवसाची आठवण म्हणून आजसुद्धा आपण गुढीपाडव्याला गुढी उभारतो. पहाटे कडुलिंबाची कोवळी पानं चूर्ण करून खडीसाखर घालून खाल्ल्यामुळे वर्षभर आपलं आरोग्य अगदी उत्तम राहतं. कडुलिंबाची पानं ही शीत असल्यामुळे, त्याचबरोबर जंतुनाशक असल्यामुळे आणि आरोग्याची वृद्धी करणारी असल्यामुळे या दिवसात त्याची चटणी नियमितपणे करून खाल्ली तर नक्कीच आपल्या आरोग्यासाठी ती चांगली ठरते, फायदेशीर ठरते. आणि आता अर्थात कडुलिंब कडू असतो, कडू त्याची पानं असतात, आपण ती डायरेक्ट खाऊ शकत नाही, त्यामुळे खडीसाखरेचा वापर आपण करू शकतो. किंवा मग भिजवलेली जी काही हरभऱ्याची डाळ असते, चना डाळ आपण जिला म्हणतो, तर तिच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोवळी जर कडुनिंबाची पानं टाकली, काही गूळ त्यामध्ये मिक्स केला तर त्या पद्धतीने सुद्धा म्हणजे त्या निमित्ताने का होईना तुमच्या पोटामध्ये काही कडुनिंबाची पानं जातील आणि तुमच्या आरोग्यामध्ये वृद्धी व्हायला नक्कीच मदत होईल. घराची साफसफाई करून तोरण लावून आंब्याच्या डहाळ्या लावून घराचं प्रवेशद्वार सुशोभित केलं जातं. पहाटे उठून गृहिणी सडारांगोळी करतात. स्नान करून नवीन वस्त्र घालून गुढी उभारली जाते. चांदीचा किंवा तांब्याचा गडू किंवा मग पितळेचा एखादा तांब्या कलश म्हणून एका उंच काठीवर उपडा ठेवून त्याला रेशमी वस्त्र, साखरेची गाठी, कडुनिंब, आंबा यांची पानं, फुलं, त्याचबरोबर आपल्याला जर अशोकाची पानं लावायची असतील तर तीसुद्धा लावू शकतो. आणि अशा पद्धतीने सुशोभित केलेली ती गुढी घराच्या बाहेर उंच उभारली जाते. ओम ब्रह्मध्वजाय नमः असं म्हणून त्याचे यथायोग्य पूजन करून नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी दुपारी 12 वाजताच गुढी उतरवली जाते. काही ठिकाणी सूर्यास्ताच्या वेळा गुढी उतरवण्याची पद्धत आहे. आणि ज्यांच्याकडे सूर्यास्ताच्या वेळा गुढी उतरवण्याची पद्धत असेल तर त्यांनी त्यावेळेस गुढीला शेवई आणि दुधाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. त्याचबरोबर जो काही नारळ म्हणजे श्रीफळ तुम्ही गुढीपाशी ठेवलेलं असतं तर गुढी उतरवण्याच्या वेळा तुम्हाला ते श्रीफळ वाढवायचं आहे, म्हणजेच काय गुढीच्या समोर फोडायचं आहे आणि त्यातला काही प्रसाद म्हणजे नारळाच्या कवटीतला जो काही भाग असतो तो तुम्हाला गुढीला 5 तुकडे करून प्रसाद म्हणजे प्रसाद किंवा नैवेद्य आपण ज्याला म्हणू शकतो, गुढीचाच प्रसाद, तर 5 तुकडे करून तुम्हाला तो गुढीपाशी ठेवायचा असतो आणि बाकीचा जो काही नारळ आहे तो तुम्ही तुमच्या घरातल्या सदस्यांसह वाटून प्रसाद म्हणून खाऊ शकता. तो जो काही नारळ असतो तो तुम्ही इतर कुणालाही द्यायचा नाही किंवा त्याचा प्रसाद म्हणजे तुमच्या घरातल्या व्यक्तींना सोडून इतर कुणालाही द्यायचा नाही, फक्त तुमच्या घरातल्या व्यक्तींनीच तो प्रसाद खायचा आहे. अत्यंत शुभयोगात साजरा केला जाणारा सण म्हणजे गुढीपाडवा. याला आपण सोन्यासारखा सणसुद्धा म्हणू शकतो, सोन्यासारखा दिवस म्हणू शकतो, चैत्र शुक्ल प्रतिपदेचा दिवस. पण या दिवसाला सुद्धा बरीचशी मतमतांतरे आहेत. काही जण या दिवशी गुढी उभारायला नको म्हणतात किंवा काही जण गुढीवर उलटा तांब्या लावायला सुद्धा नको म्हणतात. त्याऐवजी बरेचसे जण आपल्याला फक्त भगवा ध्वज आपल्या दारासमोर लावताना दिसतात. असो, प्रत्येकाची मतं वेगवेगळी आहेत, व्यक्ती तितक्या प्रकृती आणि तितक्याच विकृती आपण म्हणत असतो. तर याला आपण विकृतपणा नक्कीच म्हणू शकत नाही, पण जो तो आपापल्या पद्धतीने सण साजरा करतोय ना, यालाच खरं महत्त्व आहे. पण मी तुम्हाला माझ्या माहितीतून नेहमीच गुढी म्हणजे ब्रह्मध्वज आहे असंच सांगत आलेली आहे. त्यामुळे त्याला ब्रह्मध्वज नक्की का म्हणतात तर त्याचं स्पष्टीकरणसुद्धा या माहितीतून मी तुम्हाला देत आहे. या दिवशी ब्रह्मदेवांनी विश्वाची उत्पत्ती केली म्हणून गुढी हा ब्रह्मध्वज आहे असं म्हटलं जातं. शालिवाहन राजाने शकांचे पारिपत्य केले, त्या स्मरणार्थ हिंदू नवसंवत्सर शालिवाहन शक म्हणून ओळखलं जातं आणि यंदाचं श्री शालिवाहन शक 1946 असणार आहे. त्याचबरोबर या दिवसाला विक्रम संवतसुद्धा म्हटलं जातं. विक्रमादित्य राजाचा या गोष्टीशी संबंध आहे, त्यामुळे विक्रम संवत म्हणायचं झालं तर यंदाचं ते 2080वं वर्ष सुरू होत आहे. जसं आपलं इंग्रजी नवीन वर्ष चालू आहे 2024, त्याच पद्धतीने शालिवाहन शक आहे 1946 आणि विक्रम संवत आहे 2080 आणि शिवशक जर सांगायचं झालं तर ते आहे 350, म्हणजेच काय 350. पूर्वीच्या काळी कॅलेंडर नावाचा प्रकार नव्हता, म्हणजेच काय दिनदर्शिका नव्हती. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांगाचं पूजन केलं जायचं. घरोघरी म्हणजे जवळपासचे जे काही गुरुजी असायचे, पंडित असायचे, तर ते आसपासच्या गावी बऱ्याच घरी जायचे आणि त्या दिवशी पंचांग वाचून दाखवायचे. त्यामुळे घरोघरी जे काही लोक असतात तर ते त्यानुसार वर्षभराचं नियोजन करायचे. मग पंचांगामध्ये तिथी, वार, वेळ, नक्षत्र, ग्रहण, अधिक मास हे नक्की कधी आहे, त्यानुसार मग लोकांना आपापल्या वेळेचं किंवा आपल्या घरामध्ये आपल्याला जर काही नवीन शुभकार्य करायचं असेल तर त्याचं नियोजन जे आहे ते करणं सोपं जायचं. इतकं या पंचांगाला महत्त्व आहे. अजूनसुद्धा बऱ्याच जणांच्या घरी पंचांगाचं पूजन होत असेल.
तर पंचांग जे असतं त्याच्यामध्ये राजाचं फळ आणि प्रधानाचं फळसुद्धा दिलेलं असतं. तर यंदाच्या वर्षाचा जो काही राजा आहे तो आहे मंगळ ग्रह आणि हे वर्ष शनीचं वर्ष आहे. हे तुम्हाला मागील काही दिवसांमध्ये म्हणजे जेव्हा जानेवारी सुरू झाला तेव्हाच समजलं असेल. त्यामुळे राजा असणार आहे मंगळ ग्रह आणि प्रधान असणार आहे शनी ग्रह. आणि या दिवशी पंचांगाचं जे काही फळ आहे ते श्रवण करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं आणि जो कोणी या फळाचं श्रवण करतो तर त्याला संपूर्ण वर्ष चांगलं जातं असं सुद्धा म्हटलं जातं. तर राजाचे फळ श्रवण केले असता आपल्याला वैभव प्राप्त होते आणि प्रधानाचे फळ श्रवण केले असता त्याला कौशल्य प्राप्त होते. आता काही जणांना हे मी नक्की काय सांगते ते काहीच समजलं नसेल, पण ज्यांना पंचांगाबद्दल थोडीफार का होईना माहिती असेल किंवा आजवर ज्यांनी ज्यांनी आपल्या घरी पंचांग ऐकलेलं असेल गुरुजींकडून त्यांना नक्कीच मी नेमकं काय म्हणते ते समजलं असेल. प्रतिवर्षी म्हणजेच दरवर्षी पुण्यकारक अशा चैत्र महिन्यामध्ये आपण हे पंचांगाचं फळ ऐकलं म्हणजेच काय श्रवण केलं तर आपल्याला आरोग्य, लक्ष्मी, बुद्धी, स्थैर्य या सगळ्या गोष्टी प्राप्त होतात आणि आपल्या सर्व पापांचं क्षालन होतं. म्हणजेच काय, आपली सर्व पापं माफ केली जातात किंवा त्यातून आपल्याला मुक्तता मिळते. इतकं महत्त्व या पंचांगाला दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर यंदाच्या वर्षी पंचांगाचं फळ नक्की ऐका. गुरुजींना तुम्ही तुमच्या घरी बोलवू शकता किंवा मग तुम्हाला स्वतः ते वाचता आलं तर नक्कीच तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करू शकता. आता आपण बोलूया चैत्र नवरात्रीबद्दल. चैत्र नवरात्री म्हणजे काय, जसं आपण अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्री करत असतो त्या पद्धतीने ही जी नवरात्र असते ती चैत्र महिन्यामध्ये येते, त्यामुळे हिला चैत्र नवरात्र म्हणतात. आणि चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच काय गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत ही नवरात्र चालते. आणि आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची जी काही सेवा करायची असेल, आपल्या घरामध्ये नवीन टाक बनवायचे असतील किंवा आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी दर्शनाला जायचं असेल, तिची ओटी भरायची असेल तर या सगळ्या गोष्टी आपण या महिन्यामध्ये करत असतो. म्हणजे वर्षभरात बऱ्याचशा अशा तिथी येतात की त्या त्या वेळेस आपण आपल्या कुलदेवीचा कुळाचार केला पाहिजे किंवा आपल्या घरामध्ये कुलदेवतांच्या ज्या ज्या गोष्टी आहेत, टाक असतील किंवा मग इतर काही वस्तू असतील तर त्यांची सेवा आपण केली पाहिजे. बऱ्याच जणांच्या घरी खंडेरावांची दिवटी बुजली असेल किंवा मग काही जणांच्या घरी आपल्या कुलस्वामिनीची जी काही परडी वगैरे असते किंवा कवड्यांची माळ असते, या सगळ्या गोष्टी असतात. आणि यापैकी जरी आपल्याकडे काही नसेल तरी पण आपल्या कुलस्वामिनीचा टाक, मूर्ती, फोटो यापैकी काही का होईना आपल्या घरी नक्की असतं. त्यामुळे अश्विन नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा आपण आपल्या देवीची सेवा केली पाहिजे, तिला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण या दिवसांमध्ये देवीतत्व जे आहे ते इतर दिवसांच्या तुलनेत जास्तपणे जागृत असतं. त्यामुळे तुमच्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही तिची सेवा अवश्य करा.
गुढीपाडव्यानंतर चैत्र महिन्यातच येणारा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे रामनवमी, ज्या दिवशी चैत्र नवरात्रीची सांगता होत असते. यंदा तर आपल्या सर्वांसाठी रामनवमी अत्यंत खास असणार आहे, कारण यावर्षीच प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये विराजमान झाले. सर्वांचे जे काही स्वप्न होतं, सर्वांच्या ज्या काही इच्छा होत्या त्या फायनली पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे रामनवमीसुद्धा यंदाच्या वर्षी अगदी जोरात असणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये हा दिवस अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणामध्ये साजरा केला जातो, पण यंदा त्यामध्ये अजूनच जास्त भर पडेल. चैत्र पौर्णिमा म्हणजेच हनुमान जयंती. या दिवशी जेव्हा सूर्यबिंब निघायलाच लागतं, अगदी फक्त सूर्य उगवण्याची जी काही लाली पसरलेली असते सकाळी सकाळी, त्या दिवशी हनुमानांचा जन्म झालेला होता आणि असा हा पवित्र सणांनी भरलेला चैत्र महिना असतो. चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही अजून काय काय करू शकता, तर या 9 दिवसामध्ये जे काही शुभकर्म किंवा जे काही चांगलं काम आपण करतो तर ते अधिक पटीने फलदायी ठरतं. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की या 9 दिवसांमध्ये देवीतत्व जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतं किंवा जागृत असतं. तर या दिवसांमध्ये तुम्ही रामरक्षा स्तोत्र पठण करू शकता. सिद्ध रामरक्षा स्तोत्र पठण केल्यामुळे आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. लहान मुलांनासुद्धा अगदी चांगलं वळण यामुळे लागतं, बुद्धीची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही गृहक्लेश होत असेल तर त्याचासुद्धा नाश होतो. तुम्ही या 9 दिवसांमध्ये रामरक्षा स्तोत्राप्रमाणेच सुंदरकांडाचं सुद्धा पठण करू शकता. त्याचबरोबर हनुमान चालिसासुद्धा वाचू शकता. तुमच्याकडे दुर्गा सप्तशती असेल तर तिचासुद्धा पाठ म्हणजे तिचं पारायण तुम्ही करू शकता. हे पारायण अतिशय आपल्याला उत्तम फळ देतं, त्यामुळे नक्की तुम्हाला जमलं तर तुम्ही कराच. अत्यंत पवित्र आचरण, मंत्र जप, हवनादी कार्य या काळामध्ये आपल्याला करायचं असतं. म्हणजेच काय, तुम्ही जर काहीच जमलं नाही तर होम हवन का होईना चैत्र नवरात्रीतल्या एखाद्या दिवशी नक्की करा. हिंदू संस्कृती आपल्याला निसर्ग संवर्धन, पूजन आणि शुद्ध आचरण शिकवते. त्यानुसार येणारे सण ऋतू, काळ आणि पर्यावरण यासाठी अनुकूल असतात. त्या त्या ऋतूनुसार मानवणारे खाद्यपदार्थसुद्धा केले जातात आणि म्हणूनच संपूर्ण उन्हाळा अगदी आपल्याला थंड जावा किंवा मग आपल्या जीवाची लाही होऊ नये यासाठी या दिवसांमध्ये कैरी असेल, चिंच असेल किंवा साखरेच्या गाठी असतील तर यांचा वापर खाद्यपदार्थ म्हणून केला जातो. ही एक समृद्ध विज्ञाननिष्ठ परंपरा आहे. त्याचं पालन करणं, निसर्गाचा आदर करणं आपलं कर्तव्य आहे. हिंदू संस्कृतीचं प्रतीक असलेले हे सण आपण आवर्जून साजरे केले पाहिजेत. तर आत्तापर्यंत या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. गुढीपाडव्याची नेमकी परंपरा काय आहे ते सुद्धा जाणून घेतलं. त्यानंतर आपण चैत्र नवरात्रीबद्दल सुद्धा अगदी व्यवस्थितपणे माहिती घेतली. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे राशी भविष्य. नवीन वर्ष सुरू झालं की आपल्याला या गोष्टीची सुद्धा उत्सुकता असते की येणारं नवीन वर्ष माझ्यासाठी नक्की कसं असेल. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या 4 खास राशींबद्दल जाणून घेणार आहोत की त्यांच्यासाठी हे नवीन वर्ष अतिशय फलदायी असणार आहे. बाकीच्या ज्या 8 राशी आहेत त्यांच्यासाठी थोडीशी दोलायमान अवस्था असू शकते, पण आपण सध्या 4 राशींबद्दल बोलूया.
आणि या 4 राशींबद्दल बोलत असताना यामध्ये तुमची रास आहे की नाही हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. जसं मी तुम्हाला सांगितलं, यंदा हिंदू नवीन वर्ष 9 एप्रिल 2024ला मंगळवारच्या दिवशी सुरू होत आहे. तर हिंदू नवीन वर्ष सुरू होताच 4 राशींमध्ये मोठे बदल आपल्याला दिसतील. गुढीपाडव्याचा शुभसंयोग या राशींना विशेष फलदायी ठरणार आहे. हिंदू नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्याच दिवशी अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि राजयोग असे शुभ संयोग घडत आहे. त्याचबरोबर रेवती आणि अश्विनी नक्षत्राचा सुद्धा संयोग राहील. या दिवशी चंद्र गुरुच्या मीन राशीमध्ये राहील. तर शनिदेवांबद्दल सांगायचं झालं तर ते स्वतःच्याच म्हणजे कुंभ राशीमध्ये विराजमान असतील आणि शश नावाचा राजयोगसुद्धा शनिदेवांपासूनच तयार होणार आहे. यावर्षी विक्रम संवत 2080-81ला सुरुवात होईल, ज्याचा राजा मंगळ आणि मंत्री शनी राहील. कारण मंगळवारी हे वर्ष सुरू होत आहे म्हणून या संपूर्ण वर्षाचा राजा राहील मंगळ आणि हे वर्ष शनीचं असल्यामुळे या राजाचे मंत्री असतील शनिदेव. या संवत्सराचं नाव पिंगला असून पाडव्यापासून जे संवत्सर वर्ष सुरू होत असतं त्या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती, जसं की वार, चंद्र, नक्षत्र, सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भावरून संवत्सराचं फळ दिलेलं असतं. तर सगळ्यात पहिली नशीबवान रास या वर्षाची असणार आहे मेष रास आणि राशीचक्रामधली सुद्धा ही सगळ्यात पहिली रास असते. तर मेष राशीबद्दल सांगायचं झालं तर तुमचा राशी स्वामी मंगळ ग्रह आहे. मंगळ या वर्षाचा राजा आहे. हिंदू नववर्ष तुमच्यासाठी अतिशय लाभदायी ठरेल. तुमचं रखडलेलं जे काही काम असेल तर ते पूर्ण होईल किंवा त्या कामात जे काही अडथळे येतील तर ते दूर होऊन त्यामध्ये यश मिळण्याचे जे काही मार्ग असतील तर ते सुद्धा खुले होतील. तुम्हाला नोकरीमध्ये पगारवाढ होईल, तुमची पदोन्नती होईल. तुम्ही एखाद्या आजारामुळे सतत चिंतेत राहत असाल इथून म्हणजे मागच्या काही वर्षांमध्ये, तर त्यामध्ये सुद्धा नक्कीच सुधारणा होईल. तुमचा आजारसुद्धा या वर्षात नक्की बरा होईल. यामुळे तुमचं आरोग्यसुद्धा सुधारेल आणि या वर्षामध्ये तुम्ही नवीन वाहनसुद्धा खरेदी करू शकता. बऱ्याच दिवसाचा तुमचा जर विचार चालू असेल की मला नवीन वाहन खरेदी करायचं असेल तर नक्की तुम्हाला यावर्षी अतिशय चांगले योग जुळून आलेले आहेत. तुम्ही वाहनसुद्धा खरेदी करून घ्या. दुसरी भाग्यशाली रास आहे या वर्षातली ती म्हणजे वृषभ. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र शनी मित्र राशी आहेत. शनी या वर्षाचे मंत्री आहेत. तुम्हाला नवसंवत्सर लाभदायक ठरेल, कारण तुमच्या राशीमध्ये गुरुग्रहाचे भ्रमण राहील. कामकाजामध्ये यश मिळेल. धर्म आणि कर्मामध्ये तुमचं मन रमेल. तुम्हाला खास भेटसुद्धा या वर्षामध्ये मिळणार आहे. आता ती नक्की कोणती हे तुम्हाला सुद्धा नक्कीच समजेल, कारण प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही ना काही वेगवेगळ्या घटना घडत राहतील आणि खास भेट म्हणजे नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगली काहीतरी गोष्ट घडणार आहे हे तुम्ही तुमच्या मनाशी पक्कं करून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा आनंद नक्कीच मिळणार आहे. त्याचबरोबर या वर्षामध्ये तुमच्यासाठी कार खरेदीचे योग आहेत, त्यामुळे वृषभ राशीसाठी मात्र अतिशय आनंदाची बातमी या वर्षात आहे.
यानंतरची पुढची भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. या राशीच्या व्यक्तींसाठी हिंदू नववर्षाची सुरुवात खूप फलदायी असेल. व्यावसायिकांसाठी हा कालावधी अतिशय चांगला आहे. त्यांना नवीन डील्स मिळतील, भरपूर नफा त्यातून मिळेल, आर्थिक स्थिती सुधारेल, त्यांची बदली होऊ शकते, शनिदेवांच्या कृपेने भरपूर लाभसुद्धा मिळेल. आणि यातली सगळ्यात शेवटची आणि चौथी भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कुंभ. तुमच्या राशीचा स्वामी शनी आहे. शनी या वर्षाचा मंत्री ग्रह आहे. या राशीच्या व्यक्तींसाठी चांगला काळ सुरू होत आहे. आत्मविश्वास तुमचा वाढेल, कामामध्ये मन रमेल, अडचणी दूर होऊन यश मिळेल. या कालावधीत नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर गुंतवणुकीसाठी हा कालावधी अतिशय चांगला आहे. तुम्हाला या गुंतवणुकीमुळे नक्कीच फायदासुद्धा मिळेल, त्यामुळे त्यासाठी तुम्ही नक्की विचार करू शकता. तुमच्या आर्थिक समस्यासुद्धा या वर्षामध्ये दूर होतील आणि तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला शुभवार्तासुद्धा ऐकायला मिळेल. तर अशा पद्धतीने 4 राशींसाठी हे वर्ष अतिशय शुभदायी, फलदायी असणार आहे. आणि इतर 8 राशींनीसुद्धा नाराज होण्याचं काही कारण नाही, कारण ग्रह तारे आहे त्यांची स्थिती दरवर्षी किंवा काही ठराविक दिवसानंतर बदलत असते. त्यामुळे वाईट दिवसानंतर चांगले दिवस, चांगल्या दिवसानंतर काही दिवसांनी वाईट दिवसांचा सुद्धा सामना प्रत्येक व्यक्तीला करावा लागतो आणि त्यानुसार आपली तयारीसुद्धा आपण ठेवायला हवी. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. साईडला एक बेलचं बटन दिलेलं आहे ते सुद्धा दाबा. म्हणजे काय होतं, तुम्ही जरी चॅनल सबस्क्राईब केलेला असेल पण बेलचं बटन जर तुम्ही प्रेस केलेलं नसेल, ते दाबून ठेवलेलं नसेल, तर मग आपले व्हिडिओ जेव्हा येतात तेव्हा तुम्हाला त्याचं कदाचित नोटिफिकेशन मिळत नसेल आणि तो व्हिडिओ तुम्ही शोधण्यासाठी बरेच प्रयत्न करत असाल, कधीकधी तुम्हाला व्हिडिओ सापडतसुद्धा नसेल. तर मग त्यासाठी सोपं काम आहे, तुम्ही बेलचं बटन दाबा, म्हणजे आपल्या चॅनलवर जसा नवीन व्हिडिओ येईल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे अगदी मनापासून धन्यवाद.